तुमचा मूल्यांक सहा आहे का? तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीस तारखेला झाला असेल तर तुमचा मूल्यांक सहा आहे. ज्यांचा मूल्यांक सहा असतो ते अगदी शांत, संयमी आणि कौटुंबिक स्वभावाचे असतात. त्यांना मुळातच ऐशोआराम किंवा चैनीचे आयुष्य जगणं आवडतं आणि त्यांना ते मिळतं. खास करून लग्नानंतर त्यांची भरभराट जास्त झालेली दिसते, कारण हा शुक्राचा नंबर आहे. या लोकांना बाहेर जास्त मागण्याची गरज लागत नाही, कारण त्यांना मुळातच शुक्राचा नंबर असल्यामुळे सहजरित्या सर्व काही मिळत जाते. तरी सुद्धा तुम्हाला कधी काही अडथळे किंवा अडचणी वाटत असतील तर तुम्ही शुक्र मंत्र म्हणू शकता, लक्ष्मीची पूजा करू शकता. दर शुक्रवारी तुम्ही श्री सूक्त किंवा लक्ष्मीचे बीज मंत्र यांचे तुम्ही पठण करू शकता. शुक्रवारी तुम्हाला साखर किंवा तांदळाची खीर दान करता आली तर सर्वोत्तम. अशाने लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्या डोक्यावर सतत राहतो. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.